ओ काकानू, चला मुंबई. ये काकी, मुंबईक नाही येणार? ए आजा, गे आजिये, गे मामी, मुंबईक नाही येणार? काय हा काय हा काय, तुमका अजून माहीतच नाही? चला चला, मी सांगतोय. नमस्कार मंडळी, बरे असाय मा? अखिल घावनळे उत्कर्ष मंडळ मुंबई प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य वार्षिक स्नेह संमेलन आयोजित केलं आहे. कधी? थांबा थांबा, घाय कशाक मारताय, सांगतोय. ह्यो कार्यक्रम असा रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी नऊ वाजता. अजून खूप काय का? थांबा थांबा, सांगतोय तुमका. तर मंडळींनो, या कार्यक्रमाचं खास आकर्षण असा चाकरमान्यांच्या मागणीस्तव दशावतार नाटक. अजून खूप विविध कार्यक्रमाचं पण आयोजन केलेलं असा. तर वाट कोणची बघताय? कार्यक्रम आपलोच असा, सर्वांनी नक्की या. अरे थांब थांब थांब, आपण त्यांका स्थळ काय सांगितलं, येतले कसे ते? तर स्थळ असा विद्या वैभव शिक्षण मंडळ शिवाई विद्या मंदिर, महादेव किडनी मार्ग, भांडूप विलेज, नाहूर स्टेशन पूर्व, मुंबई चार शून्य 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 चार दोन. धन्यवाद.